जगी ज्याच्या कोण नाही त्याचा देव आहे. भगवान परमात्मा त्या ठिकाणी रक्षण करतो. ठीक आहे. मग त्या ठिकाणी महाराज हर प्रकारे भक्त प्रल्हादाला मारण्याचा प्रयत्न केला. हो, एक दिवस ठरवलं, सांगितलं, अरे मूर्खा, सांग तुझा देव कुठे आहे. हो, त्या ठिकाणी भक्त प्रल्हाद म्हटला, हे पिताश्री, माझा भगवान नाही कुठे अशी जागा कुठे आहे. हा, विठ्ठल जळी स्थळी भरला, विठ्ठल जळी स्थळी भरला, विठ्ठल जळी स्थळी भरला. रिता ठाव नाही उरला, रिता ठाव नाही उरला. आजम्या दृष्टीने देखिला, आजम्या दृष्टीने देखिला. विठ्ठलाची, विठ्ठलाची. विठ्ठल जळी स्थळी भरला, विठ्ठल जळी स्थळी भरला, विठ्ठल जळी स्थळी भरला, विठ्ठल जळी स्थळी भरला. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. आजम्या दृष्टीने देखिला विठ्ठलची, विठ्ठलची. विठ्ठल नाही अशी जागा कुठे, देव नाही अशी जागा कुठे. या उपाधी माझी गुप्त चैतन्यासी सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. सर्व ठिकाणी ईश्वर आहे पिताश्री, भगवंत नाही अशी जागा नाही. ओ मग म्हटले कुठे आहे? या खांब्यामध्ये आहे का? खांबावरील लात मारजिली दुर्जने, सांगे नारायण प्रगटला, सांगे नारायण प्रगटला, सांगे नारायण प्रगटला.
खांब्यावरील लात मारिली दुजणे स्तंभी नारायण प्रगटला. खांबावर लात मारल्याबरोबर नरसिंह भगवान परमात्मा प्रगट झाले. सत्यम विधातु निज भृत्य भाषितम व्याप्तीं च भूतेषु केशवचात्मनः अदृश्यत्याद्भूत रूपं स्तंभं स्तंभानि नम्रगमन मानुषम. त्या ठिकाणी नम्रगण मानुषम, एकतर सिंह नाही एकतर नरही नाही, अशा पद्धतीचा नरसिंह अवतार त्या ठिकाणी प्रगट झाला. श्रीमद भागवत कथेमध्ये वर्णन आलेलं आहे. आणि या ठिकाणी मग त्या ठिकाणी महाराज सांगतात, हो त्यावेळेस असताना ब्रह्माजीचा आणि हिरण्यकश्यपूचा युद्ध लागलं. युद्ध लागल्याच्या नंतर त्या ठिकाणी हिरण्यकश्यपूला मात्र भगवान विष्णूने नरसिंह भगवंताने आपल्या मांडीवरती घेतलं हिरण्यकश्यपूला. हिरण्यकश्यप खत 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 हसू लागले. हिरण्यकश्यपूने सांगितले, हे देवा, मला माहिती आहे तू काळा आहे, तू कपटी आहे, तू विष्णूचा अवतार आहे, तू राक्षसांच्या मुळावर उठलेला आहे. ओ तू मला मारण्यासाठी नरसिंह भगवंताचा अवतार धारण केला.